Aarambh Innovation In Education या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहे इयत्ता दहावीच्या मराठी विषयाच्या प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची. चला तर पाहूया. पहिला प्रश्न मी आज घेतलेला आहे, आई प्राणी पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दांत लिहा. आता हा प्रश्न आहे संतवाणीमधील जो पहिला अभंग आहे अंकिला मी दास तुझा त्याच्यामधील. तर कधीही प्रश्नांची उत्तरे लिहिताना तुम्हाला सुरुवातीला प्रस्तावना लिहायची असते. जर तुम्हाला मराठीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. तर चला पाहूया आपण की नक्की उत्तर तुम्हाला कसं लिहायचं आहे. आई प्राणी पक्षी यांच्या मातृप्रेमाचे म्हणजे आपण अभंगामध्ये पाहिलंच आहे की प्रत्येक आई आपल्या मुलासाठी त्याला संकटातून वाचवण्यासाठी त्याच्याकडे धाव घेत असते. मग हे ह्यालाच आपण मातृप्रेम म्हणतो. तर ह्याचे वर्णन अभंगामध्ये कसं केलेलं आहे हे लिहिताना सुरुवातीला आपल्याला अभंगाचे नाव, त्याचे जे कवी कोण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी लिहिणं गरजेचं आहे आणि त्याची सेंट्रल आयडिया काय आहे हे सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला मेन्शन करायला लागेल. तर आपण काय लिहिलेलं आहे बघा, अंकिला मी दास तुझा या अभंगात संत नामदेवांनी विविध दृष्टांतातून मातृप्रेमाचे वर्णन केले आहे. दृष्टांत म्हणजे काय? एक्झाम्पल. अभंगाचं नाव काय आहे? अंकिला मी दास तुझा, आणि त्याचे कवी आहेत संत नामदेव. तर त्यांनी वेगवेगळी उदाहरणे देऊन आई आणि मुलामध्ये जे प्रेम आहे किंवा आईवरचं आपल्या आईचं आपल्या मुलावरचं जे प्रेम आहे ते समर्पक शब्दांमध्ये व्यक्त केलेलं आहे. सो ही झाली आपली प्रस्तावना. प्रस्तावना म्हणजे काही नाही, तुम्हाला फक्त अभंगाचं नाव म्हणजे अभंग किंवा कविता किंवा धड्याची उत्तरं लिहित असाल तर त्याचं नाव आणि त्याचे कवी, जर धडा असेल तर त्याचे लेखक कोण आहेत याबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग प्रश्नाचा रेफरन्स घेऊन त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय विचारलं हे बघून तुम्हाला एक वन लाईन मध्ये लिहायचंय. जसं आपण इथे लिहिलेलं आहे की विविध दृष्टांतातून त्यांनी मातृप्रेमाचे वर्णन केलेले आहे. तर पुढे पहा, पुढचा जो आपला पॅरेग्राफ असेल त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्नाच्या अकॉर्डिंग जे उत्तर लिहायचं आहे ते आपण इकडे लिहिणार आहे. इथे आपण आई, प्राणी, पक्षी यांची जी काही उदाहरणं अभंगामध्ये दिलेली आहेत त्याच्याबद्दल थोडक्यात सांगणार आहे. जसं की आपण लिहिलंय, आपल्या मुलाला संकटात पाहून कोणतीही आई कशाचीही पर्वा न करता आपल्या बाळाला त्या संकटातून वाचवण्यासाठी त्याच्याकडे धाव घेते. म्हणजे लगेचच उत्तर सुरू नाही केलेलं आहे. आधी आपण लिहिलंय की कोणतीही आई, कारण इथे आई म्हणजे माणसाची आई सुद्धा आहे, प्राण्याची आई आहे, पक्षाची आई आहे. सो प्रत्येक आई आपल्या मुलाला संकटातून वाचवण्यासाठी त्याच्याकडे काय करते, धाव घेत असते. आणि त्या त्यावेळी ती कोणत्याही गोष्टीची पर्वा करत नाही. पुढे काय लिहिलेलं आहे? आगीच्या जवळ जाणाऱ्या, आता आपण आई आणि मुलाचं एक्झाम्पल इथे लिहितोय. आगीच्या जवळ जाणाऱ्या किंवा आगीच्या तडाख्यात सापडलेल्या, एकतर एखादं समजा रांगणारं बाळ आहे की जे हळूहळू आगीच्या किंवा किचनच्या इकडे चाललेलं आहे, जर गावी असेल समजा चूल वगैरे असेल तिथे ते चाललेलं आहे, एखाद्या देवाऱ्यात आपण पंती लावलेली आहे त्याच्याजवळ जर ते चाललेलं आहे, तर अशा वेळी किंवा समजा की ते आगीमध्ये पडलेलं आहे, चुकून आगीमध्ये ते सापडलेलं आहे, तर अशा मुलाला वाचवण्यासाठी त्याची आई त्याच्याकडे काय करते, धाव घेते. हे आपण आई आणि मुलाचं एक्झाम्पल लिहिलंय. पुढे उडायचा प्रयत्न करणारी पिल्ले जमिनीवर पडताच पक्षिणी म्हणजेच पक्ष्यांची आई त्यांना वाचवण्यासाठी त्यांच्याकडे धाव घेते किंवा त्यांच्याकडे झेपावते. नुकतंच जन्मलेलं जे पिल्लू असतं आणि जेव्हा ते उडायचा प्रयत्न करतं तेव्हा त्यांचे जे पंख आहेत ते इतके स्ट्रॉंग नसतात, त्यामुळे ते उडता उडता काय करू शकतात, पडू शकतात. सो अशा वेळी जेव्हा त्यांची आई त्यांना बघते की आपलं पिल्लू जमिनीवर पडलंय, तर त्याला वाचवण्यासाठी ती त्याच्याकडे काय करते, धाव घेत असते. हे आपण पक्ष्यांमधील मातृप्रेमाचे वर्णन कसे केलेले आहे ते पाहिलं आहे. आता पुढे काय दिलेलं आहे, भुकेल्या वासराचा आवाज ऐकताच गाय सारे काही सोडून वाच वासराला दूध पाजवण्यासाठी त्याच्याकडे धावत जाते. जेव्हा गाय आपल्या भुकेल्या वासराचा आवाज ऐकते तेव्हा ती काही करत असेल तरी ते सगळं सोडते आणि ती काय करते, आपल्या वासराला दूध पाजवण्यासाठी त्याच्याकडे धाव घेते. आणि शेवटचं उदाहरण आहे ते म्हणजे हरिणी आणि पाडसाचं. समजा हरिणी कुठेतरी जंगलात फिरतीये आणि जेव्हा तिला कळतं की जंगलाच्या एका भागामध्ये आग लागलेली आहे की जिथे ती राहायची, तर त्यावेळी तिच्या मनामध्ये खूप टेन्शन आलेलं असतं, ती चिंता करत असते की आपलं पाडस त्या आगीमध्ये सापडलं तर नसेल ना. म्हणजे मग माणसाची आई असू दे, प्राण्याची आई असेल किंवा पक्षाची आई, प्रत्येक आई आपल्या मुलावर तितकंच प्रेम करत असते. असं नाही की फक्त माणसाची आईच प्रेम करते. प्रत्येक आई आपल्या मुलाला संकटातून वाचवण्यासाठी, त्याला मदत करण्यासाठी स्वतःच्या जीवाची पण पर्वा न करता ती त्याच्याकडे काय करते, धाव घेते. हेच आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना सांगायचंय. आन्सर लिहायचं म्हणजे तुम्हाला खूप पण नाही लिहायचंय. सुरुवात जी आहे ती आपण कशी करणार आहे, प्रस्तावना, त्याच्यानंतर जे काही उत्तर आहे मेन, जो मेन पार्ट आहे उत्तरामधला तो आपल्याला लिहायचा आहे. आणि मग खाली आपल्याला लिहायचंय की अशा प्रकारे विविध दृष्टांतातून किंवा विविध उदाहरणांतून संत नामदेवांनी मातृप्रेमाचे वर्णन अत्यंत समर्पक शब्दांत केलेले आहे. अशा पद्धतीने जर उत्तर लिहिलं तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. आणि आपण असेच प्रश्न आता पुढच्या व्हिडिओमध्ये पण घेणार आहे, पण ते पाहण्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, Aarambh-Innovation In Education या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. आता मी थोडं साईडला होते, तुम्हाला जर ह्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे तर तुम्ही काढून घेऊ शकता. Thank you.